तर हाय सगळ्यांना. तर बघा उद्याच्या व्हिडिओची, सकाळच्या व्हिडिओची सुरुवात मी आत्ताच करते, संध्याकाळपासून. म्हणजे आता रात्र झाली, दहा सव्वा दहा वाजल्यात बघा, सव्वा दहा वाजल्यात बघा आता. आणि काय झालं ते सांगते. दुपारी तर तुम्ही बघितलं असून किती पाऊस होता आणि दळण माझं करायचं राहिलं पावसाच्या नादात, सगळा राडा उठला परत. मग स्वयंपाक काय करायचा नव्हता, कारण ह्यांनी पण गावाकडे गेलेलं आलं नाही, तर म्हणलं मी येणार नाही म्हणलं. आणि झालं असं, सकाळी दुखत होतं म्हणून उशिरा स्वयंपाक केला. उठल्यानंतर अकरा बारा वाजता ह्यांनी जेवण केलं, लगेच गावाकडे निघून गेलं. लेकरांनी जेवण करायच्या टायमालाच बघा लेकरांनी खायला खाल्लं. ह्यांनी माळं घेऊन आलं होतं, त्यात केळी आणि आंबा आणलं होतं, मग ते खाल्लं लेकरांनी. स्वयंपाक शिळा पडला, दोन भाकरी आणि अंड्याची भाजी बघा तशीच आहे सकाळची. मग शूटिंग होती म्हणून म्हणलं आत्या येतात का नाहीत, परत फोन करून विचारलं. मग आत्या म्हणलं येते, तिकडलं काय झालं काय माहिती मग शूटिंगचं. मग म्हणलं भागन तेवढ्यात. आणि आम्ही पण खायला खाल्लं होतं, आपण मग अशी येताना समोसा आणलं होतं, ते खाल्लं, मग भूकच नव्हती. तर मग आत्या आल्या परत मागं अर्ध्या तासाने कृष्ण आला मागं लागून. मग मी परत स्वयंपाक केला, करणार नव्हते, म्हणलं करावं, लेकामेकाच्या नादाने लेकरं खात्यानं आणि खात्यात एकदा सगळे जेवण करायला बसल्यानंतर. तर परत मी चपात्या केल्या बघा, आता पीठ मळलं, साडेनऊ वाजता स्वयंपाकाला लागले होते, पाच सहा चपात्या केल्या आणि सकाळची भाकरी बघा आप्पाने मगाशी खायला आणलं होतं, ते खाऊन खाऊन लेकरांनी निम्मा अर्ध तसं ठेवलंय, म्हणजे चांगलं आहे ते. आणि आता मी केली मटकीची भाजी सुकी, आत्यांना लय आवडते. मगाशी मिठाची मटकी दुर्गाला गेली होती. आणि हे चिंचेचं पाणी. तर ह्यात आहे खाली कढईमध्ये अंड्याची भाजी. तर स्वयंपाक करून झालाय आणि आता आम्ही करणार आहे जेवण. इकडं सगळे गँग बसली, ओम, राधा, कृष्णा, आत्या आणि दुर्गा आपली झोपली बघा. इकडं इकडं बघा दुर्गा झोपली, इकडं बसल्यात आत्या आणि हे दोघं तिघं जण कॉम्प्युटर बघतात. तर आता म्हणलं स्वयंपाक झालाय, जेवण करून घ्यावं. आणि बाहेर बघा पाऊस झालाय मागाशी दिवस मावळायच्या आधी, त्याच्यामुळे गार हवा सुटली, एकदम गारगार थंड हवा लागते बघा. आणि वातावरण पण लय भारी झालं मगाशी बघा. तर इथं पाणी साचलं होतं, ते पण गेलं वाहून. इथं बघा थोडंसं हाय आणखीन, ते पण जिरलं होतं बघा मगाशी, गेलं आटून. तर असू द्या, जेवण करतो आणि जेवण झाल्यानंतर मस्तपैकी मोकळ्या हवेला आत्या, मी आणि लेकरं एक रस्त्याला एडा टाकून येतो. आणि तसं पण आम्ही रोज एक दोन एडा घालतोच बघा जेवण झाल्यानंतर, कारण की सवयच लागली या जेवण झाल्यानंतर बाहेर जायची तिकडं चलत. आणि हवा पण भारी सुटली, त्याच्यामुळं मनानेच जावं वाटतं. आता वाटतं जेवण करायच्या आधीच जावं. तर ह्यांना मागाशी फोन केला होता, म्हणलं होतं मी ताईंकडे जाणार आहे, पण आणखीन काही गेलं नाही. तर फोन करून बघितलं तर ताईंना केलता फोन, ताई म्हणलं नाही तर आलं आणखीन. तर फोन केला ह्यांना, फोन काय उचलला नाही त्यांनी. तर म्हणलं जेवण करायच्या आधी एकदा ह्यांना फोन करा, कुठं आहेत कुठं नाहीत ते बघा. तर असू द्या, घेतो जेवण करून, खूप उशीर झालाय. तर तुमचे तर जेवण झाले असतात, चला या तुम्ही पण जेवण करा तरी पण एकदा. सकाळी उठल्यानंतर बघा सगळा राडा आवरला आणि रात्रीची भांडी तशीच घासायची, काय सुधरत नाही. रोज असंच होतंय, उठल्या उठल्या दहा वा अकरा वाजूस तर. आणि आता सव्वा अकरा वाजल्यात तरी स्वयंपाक नाही, भांडी नाही, काही सुद्धा नाही. ह्यांनी पण गावाकडनं काय आलं नाही तर. आणि लेकरांना भुका लागल्या होत्या म्हणून केळी आणि दूध आणि साखर खायला दिलं त्यांना. आणि खायला आणलेलं ते पण खाल्लं लेकरांनी, काल त्यांनी आणलं होतं. तर आता त्यांना भूक लागल म्हणून म्हणलं काहीतरी खायला करा उठून पडत ना. दुर्गा पण झोपली आणि आत्या सकाळच्या पारीच तिकडल्या घरी गेल्या. आणि आता मला कपडे धुवायच्यात, इकडलं सगळं आवरलंय. उठलं उठलं मगाशीच बघा राधूने पण आवरू लागितलं मला. सव्वा अकरा वाजून गेल्या. चला मी स्वयंपाक करून घेते थोडासा, लेकरांपुरतं दोन चार चपात्या. उभं पण राहू वाटाना, लेकरं उपाशी ठेवून पण चलत नाही. तरी दूध केळावरती भागवलंय सकाळपासून लेकरांनी. असं काय घेते स्वयंपाक करून. देवपूजा पण नाही केली, काहीच नाही आणखीन तर.